हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्या दिवशीचं रुटीन जे काय आहे ते मी आज शेअर करते किंवा त्या दिवशीचं माझं उद्यापन हो आहे तर ते मी आज आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला शेअर करत आहे. तर आजचा दिवस ताईनो कसा गेला ते मी सांगते. सकाळी 11 वाजेपर्यंत मुलांचे डबे, साहेबांचं जेवण, साहेबांचा डब्बा सगळं आवरलं आणि घरातून 11 वाजता बाहेर पडले होते. जरासं काम होतं बाहेर आणि त्यानंतर घरी आले बघा ताईनो 3 वाजता. आणि तिथून पुढे मग कपडे, भांडे, फरशी, जे काय आपलं रोजचं काम असतं ना रेग्युलर ते आवरलं आणि तोपर्यंत 5 वाजले. 2 तास तर त्याच कामामध्ये गेलेले. आणि तिथून पुढं देवपूजा, पूजेची मांडणी, पुरणपोळीचा स्वयंपाक, हे खूप सारं सगळं म्हणजे पाठीमागं होतं. मुलींना म्हणजे जेवायला घालणं, मी दरवर्षी मुलींना जेवायला घालते, मग ते तशाच पद्धतीने म्हणजे उद्यापन मी करते मार्गशीर्ष गुरुवारचं. तर ताईंना म्हटलं कामं म्हणजे कपडे वगैरे झाले धुवून आणि घरातली कामं जसं भांडे वगैरे आवरेपर्यंत, म्हणजे झाड लोट जी काय आहे ती आवरेपर्यंत हरभरा डाळ टाकलेली आहे शिजायला. पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणात मी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे कुकरला. म्हणजे कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या व्हायच्या. त्यानंतर म्हणजे डाळ शिजायला पुढे मागे नाही का, एखाद्या वेळेस जास्त शिजते, एखाद्या वेळेस कमी शिजते, मग असं म्हणजे हे खूप सारं म्हटलं वेळ त्यामध्ये जातो डाळ शिजवण्यामध्ये. तर ही कामं करेपर्यंत डाळ शिजवून घ्यावी म्हणून त्याआधी मी कुकर लावलं आहे, हरभरा डाळ टाकली त्यामध्ये शिजायला. आणि ही बाकीची जी काही वरची कामं आहेत ना, झाड लोट आणि भांडे थोडे थोडेच होते म्हणजे स्वयंपाकाचे सकाळचे वगैरे, तर ते म्हटलं घासून घ्यावेत आणि मग फरशी वगैरे पुसून मग देवपूजा म्हणजे आपले जे काही रुटीन आहे पूजेची मांडणी ते आवरून घ्यावं. म्हणजे तोपर्यंत डाळ शिजते, म्हणजे ही कामं करत करत मग तिकडे कुकरकडे पण लक्ष देता येतं. चला, आमची लक्ष्मी आली. काय आणलंय? व्हिडिओ काढ बाई. आज पहिल्यांदा पोरगी माझी म्हणली. कुठे पैसे?
आणखी दाखवते. 200 रुपये भेटले.
अयो, अरे काय?
Rally, relay.
Rally race.
Relay.
Rally race.
Rally नाही ते.
Shingade Samiksha Rajendra medal पण. अरे वा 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 वा. ह्याच्यात काय?
हे ते कॅप वगैरे नेलती.
टी शर्ट वर पण लिहून दिलंय.
अयो, टी शर्टवर काय लिहिलंय? थर्ड.
थर्ड. मी थर्ड नंबरला होते ना रिलेला खेळायला, त्यामुळे कसं लिहिलं म्हणजे कळत.
हां. ओ शपथ, काय खरं नाही, मस्तच. कॉन्सोलेशन प्राईज वय किती मिळाली?
सायन्स एक्झिबिशनचं आहे ते.
हां, बघू, दाखव.
200 रुपये.
ओ, किती बाकीच्या पोरांना किती मिळाली?
50, 100.
होय.
भेटले मला, 200 भेटले.
होय, अरे वा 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 वा. ताईंनो, तुमच्याशी बोलायला मला आता एवढा टाईम नाही आहे. इकडे बघा, समीक्षा आली स्कूलमधून. स्पोर्ट डे होते काहीतरी. आता आज सकाळी कधी गेलेली 9 वाजता आणि आता आली बघा.
5 वाजता.
आता वाजले 5 वाजले आणि तिला प्राईज मिळाले, मेडल मिळाले, सर्टिफिकेट मिळाले. पहिल्यांदा तिने 200 रुपये कमवले, त्यामुळे तिने हॅप्पी आहे, आनंदी आहे आणि दुसरं
पहिल्यांदा नाही बाबा, मेडल किती वेळ जिंकली.
मेडल खूप वेळा मिळवलेत ग, पण प्राईज, पैसे. तुला असं वाटत होतं ना की मी पैसे कमवावेत, एखादी ट्रॉफी घ्यावी, जिंकावं. तिला लय असं जिद्दी आहे, खूप हट्टी आहे. असं वाटतं मला ट्रॉफी मिळावी, पैसे मिळावेत, असं मी कधी करेन.
मला लय राग आलता त्या हिचा, ती म्हणते तुझा नंबर छान आला.
आणि आज पहिल्यांदा मला तिने सांगितलं, मम्मी माझा व्हिडिओ काढ, म्हणून तिचा व्हिडिओ काढलाय. बरं असू त्या ताई, मी खूप घाईत, खूप गडबडीत आहे. पसारा तर बघू शकता खूप घरात झाला आहे. तर चला आवरते पटापटा पटापटा. तर आज ना ताईनं पोरीचं कौतुक करायला सुद्धा वेळ नाही आहे. तर पूजा मांडायला तुम्हाला माहिती आहे किती वेळ जातो, सगळं आवरायचं वगैरे. त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक, अर्धा किलोचं डाळ टाकलेली, तो स्वयंपाक बनवायचा. 5 पोरी म्हणजे घरातला म्हणजे आपला घरातला स्वयंपाक, मुलींना जेवायला ते स्वयंपाक, म्हणजे स्वयंपाकाचा पण माहिती आहे ना की किती राडा वगैरे सगळं, म्हणजे सगळ्या ह्या गोष्टी आवरायचा आणि वेळ खूपच कमी होता. आणि आजचं रुटीन खरं तर खूप वेगळं मला मला शेअर करायचं होतं, पण अचानक म्हणतात ना काहीतरी काम येतं आणि मग सगळं विस्कटलं जातं. पण असो, म्हणजे प्रत्येकच गोष्टी महत्त्वाच्या असतात, म्हणजे आपल्याला हे पण आणि आपली कामं सगळंच म्हणजे पाहायचं असतं. तर त्यामुळे चला असू द्या. तर त्यामुळे नाही. आणि आज गुरुवार होता, गुरुवार ना लाईट नसते ना, त्यामुळे व्हिडिओ पण बघा तुम्हाला इथं धुकट म्हणजे फिकट फिकट दिसतोय. तर आणि सायंकाळचं टायमिंग झालेलं, जवळपास पूजा मांडायला 5-5:30 झालेलं आहे. आणि पूजा मांडेपर्यंत तर डायरेक्ट म्हणजे दिवा लागण्याचा वेळ झालेला, म्हणजे 6-6:30 झालेला. तर अशा पद्धतीनं पूजा वगैरे मांडून घेतल्या. तर पूजा नेहमीप्रमाणे जशी मांडते तुम्हाला माहिती आहे तशी मांडून घेतली, आपली साधी सोपी जी काय रेग्युलर, आता रेग्युलर रोजची पूजा गुरुवारी, आता दर गुरुवारी आपण पूजा मांडतो ना, त्यामुळे पूजा मांडायला म्हणजे फारसा वेळ लागत नाही. कशी कशा पद्धतीनं कुठे काय ठेवायचं, कुठे काय ठेवलं आहे हे सगळं आपल्याला माहिती असतं, त्यामुळे पटकन झाली, फारसा काय वेळ लागला नाही. पण तरी नाही किती वेळ म्हटलं तर 1 तास तरी आरामशीर जातो.
रांगोळी काढा, दिवे लावा, परत सगळं इकडे जे जिथले तिथं ठेवा, कलश भरायचा, स्वस्तिक काढायचं, म्हणजे हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि देवपूजा नुसतीच पूजा मांडून नाही चालत ना, आपल्याला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायचं, तुळशीला पाणी, म्हणजे वातावरण जे आहे ते सुद्धा प्रसन्न मंगलमय करायचं. धूप, दीप, अगरबत्ती, कापूर हे घरामध्ये लावायला लागते. मग त्यानंतर मग आपण पूजा मांडतो, म्हणजे ह्या सगळ्या पद्धतीनं. तर त्यामुळे बराचसा वेळ जातो ह्या सगळ्या गोष्टी करण्यात. आणि आपलं रोजची कामं, मुलं हे सगळं पाहून करायचं म्हणजे ताईनं आता ज्या माझ्यासारख्या म्हणजे गृहिणी आहेत ना त्यांना माहिती आहे कशा पद्धतीनं घरातलं असतं, कसं आवरायचं, कसं म्हणजे किती वेळ जातो ते. तर चला इकडे बघितलं पूजा मांडायला मला एवढा वेळ गेलेला, डायरेक्ट दिवस म्हटलं ना मी, दिवस अंधारच पडला होता आणि अंधार लवकर पडतो, दिवेस लावायचा वेळ झालेला आणि त्यावेळेला बरोबर लक्ष्मी येण्याच्या वेळेला पूजा मांडून झालेली. अंधारच होता, जास्त काय असं लाईट वगैरे नव्हती. तर असं इकडे ना डाळ वगैरे शिजवून घेतली, त्यातलं पाणी जे आहे ते काढून निथळून घेतलं येळवणी. आणि लगेच त्याच कुकरमध्ये ना भात टाकते शिजायला. म्हणजे एकदा भात आणि पुरण झालं की बाकीचा स्वयंपाक आवरायला नाही वेळ लागत, पटकन होऊन जातो. आता पूजा पण झाली आहे आणि इकडं थोडंसं बघणार आहे किचनमध्ये आणि पूजाचं जे काही पुस्तक वाचायचं आहे, आरती करायची आहे ते पण लगेच करून घेणार आहे. इकडचं आणि तिकडचं दोन्ही कामं बघणार आहे, म्हणजे वेळ नाही होणार. आणि स्वयंपाक मी थोडासा जसं की मुलींना फक्त जेवायला घालायला तेवढाच पुरता स्वयंपाक बनवणार, म्हणजे पोळ्या वगैरे लाटणार आहे, जास्त सगळ्या अशा पोळ्या लाटत बसणार नाही. आणि मुलींना जेवायला घालणार, देवीला नैवेद्य दाखवणार आणि राहिलेला स्वयंपाक जे काय राहिलेली कामं आहे ती मी नंतर करणार आहे. तर अशा पद्धतीने. आणि मुलींचं कसं असतं, एकदा म्हणजे स्कूलमधून आल्या की 6-7 आणि जास्तीत जास्त 7:30पर्यंत मुली थांबतात, नाही तर कंटाळलेल्या असतात, झोपून जातात 8 वाजता, 8-8:30 झोपून जातात किंवा मग जेवण वगैरे करत नाही आहेत. त्यानंतर खूप सगळ्यांच्या घरी जेवण असतं ना, मग जेवण पण करत नाही आहेत. जेवढ्या लवकर त्यांना जेवायला घालेल ना तेवढं ते जेवल्या पण जातात आणि फ्रेश असतात मग. तर त्यामुळे मग घाई गडबड खूप म्हणजे माझी स्वयंपाकात चालू होती. नाही तर असं एरवी आपल्याला काय 9 वाजल्या काय आणि 10 वाजल्या काय तरी चालतंय. इकडे बघितलं जी काय डाळ होती ती येळवणी त्यातलं काढून घेतलं, पूर्ण पाणी तुळून घेतलेलं. डाळीमध्ये थोडं पण नाही पाणी ठेवायचं, नाहीतर मग ते परतताना खूप वेळ जातो. तर इकडे ना ते डाळ कढईमध्ये टाकली, थोडासा गूळ टाकलेला आहे आणि थोडीशी साखर टाकायची. पुरण परतताना थोडीशी म्हणजे पुरणामध्ये ना थोडी साखर टाका. नुसता गूळ टाकून जे पुरण बनवता ना त्या पुरणाची चव आणि साखर टाकून बनवलेल्या पुरणाची चव तुम्ही बघा, पुरणपोळी एकदम खायला भारी लागते, मस्त लागते. त्यामुळे ना थोडीशी साखर टाकलेली मी, अगदीच अर्धी वाटी म्हणाला अशा हिशोबाने टाकलेली. आणि इकडे बघितलं येळवणी थोडं कमी निघालेलं होतं आणि आपल्याला काय म्हणतात त्याला, हे आमटीसाठी ना हरभऱ्याची डाळ मला ठेवायची होती, तर ते पण काढायला विसरलेली. मग त्याच्यातून थोडीशी डाळ जी होती ती थोडी काढून घेतली येळं आमटीसाठी. आणि त्यानंतर पुरण जे आहे ते पूर्ण असं गूळ वगैरे साखर मिक्स करून पुरण परतायला ठेवलेलं आहे. आधीमध्ये सात्विक दादा नव्हता मला वाटते आला स्कूलमधून, अजूनही त्याचे ते स्पोर्ट डे स्कूलमध्येच होते मुलं. जवळपास त्याला 7:30-8 वाजले घरी यायला. समीक्षा तेवढी होती घरी, मग तिला मी सांगितलं अधूनमधून जरा चेक करायला पुरण. तोपर्यंत मग मी इकडे पुस्तक आपली आरती वगैरे करून घेतली, कारण की तो पुरण परतायला बराचसा वेळ जातो आणि तो उभा राहून परतण्यापेक्षा म्हटलं बारीक गॅसवर ठेवून देते आणि तोपर्यंत एक 5 ते 10 मिनटामध्ये पुस्तक वाचायला, कहाणी वाचायची, कहाणी वाचायला काही फारसा वेळ लागत नाही. आणि जी काही पुस्तकामध्ये जी काही आरती आहे ना ती म्हणून घेते. मग 15 ते 15 मिनटं जास्त झाले मग आपल्याला पुस्तक आणि आरती, पुस्तक वाचायला आणि आरती करायला. इकडे बघितलं आरती वगैरे करून घेतली, कहाणी वाचली आणि मुली बसलेल्या होत्या समीक्षा आणि वेदिका. तर समीक्षाचं चालू होतं तिचं ते काही मिळालेलं प्राईज, जे काही मेडल जे मिळाले ते दाखवायचं मुलींना. आणि मुलींना जेवणाचं टायमिंग मी संध्याकाळी 7:30चं दिलेलं, म्हटलं 7:30पर्यंत होऊन जाईल थोडाफार स्वयंपाक. 7:30 वाजता जरी मुली आल्या तरी म्हणजे बरं, म्हणजे ते टायमिंग बरं आहे, मुली जेवण वगैरे करतात त्या टायमिंगला. तर आता इकडे बघितलं पुरण जसं म्हटलं मी परतायला ठेवलेलं गॅसवरती, तर थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये शिल्लक, जवळपास पुरण पूर्णपणे डाळ जी आहे ती परतत आलेली होती. आणि याला ना मी डाळ म्हणजे परतते अजूनच आणि तोपर्यंत पीठ मळून घेते. परातीमध्ये बाजूला पाणी घेतले, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर मग पीठ वगैरे मळून घेईन. पीठ एकदा असंच एकदमच चांगलं असं मळून घेते सुरुवातीलाच, त्यानंतर त्याला काही पुन्हा मळण्याची गरज पडत नाही किंवा चेचण्याची म्हणतो ना आपण, पुन्हा त्याला चेचत बसा, हे करा ते करा, तसं काय नाही. एकदाच मळायला पीठ घेतलं की त्याला चांगलं पाणी लावून पाणी लावून मळून घ्यायचं आणि तेल लावून बाजूला ठेवून द्यायची आणि पटकन असं पोळ्यासुद्धा लाटायला म्हणजे घेता येतात. म्हणजे कणकीचं एकदा काम झालं की मग होऊन जाते. इकडे बघितलं लगेच पुरण वाटायला घेतलं. पुरण मात्र मी सगळं वाटत बसलं नाही, अगदीच थोडंसं निम्मं म्हणेल, अर्धा अर्धा किलो डाळ टाकलेली तर त्याच्यातलं निम्मं मी पुरण वाटून घेतलं आणि बाकीचं तसंच ठेवून दिलं बाजूला. वेळ होऊन जाईल म्हटलं एवढं सगळं असं पुरण वाटत बसलं तर अगदी 5-5 मिनटाचा <laughs> वेळ म्हणतात ना तशा पद्धतीनं घाई गडबड, खूप घाई गडबड चाललेली त्याच्यामुळे. तर असो. आणि आज ना डाळ थोडीशी कच्ची राहिल्यासारखं वाटत होतं, जास्त अशी शिजली नव्हती. जास्त डाळ म्हणजे परफेक्ट डाळ शिजली ना की पुरण पटकन वाटलं जातं आणि थोडीशी आणि भर राहिली डाळ थोडीशी म्हणतात ना अलीकडे जरा शिजलीच नाही, थोडीशी शिजल्यासारखी अशी म्हणजे कच्ची राहिली म्हणतात थोडीशी, तर त्या पद्धतीने डाळ माझी आजची शिजलेली. तर त्यामुळे ना पुरण वाटायला जास्त मला जड गेलं. तर असो, पण पुरण मात्र खूप छान झालेलं आणि पोळ्या तर एकच नंबर झालेला. ज्यावेळेस पुरण अशा पद्धतीने परफेक्टली होतं ना, थोडंसं डाळ पुढे पण नाही गेली, म्हणजे जास्त शिजली पण नाही पाहिजे आणि कमी पण नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीने जर डाळ शिजली ना पुरण खूप भारी होतं आणि त्या पुरणाच्या पोळ्या तर एकदम भारी होतात, अजिबात फुटत नाही आहेत आणि कितीही पुरण त्या पोळीमध्ये भरा.
खपलं जातं, तशा पद्धतीने ते पुरण झालेलं. पण फक्त पुरण वाटायला मला जास्त त्रास झाला, वेळ गेला त्याच्यामध्ये. तर असो, कधी कधी बघा आपल्याला येळवणी टाकून पुरण वाटावं लागतं, तर तशा पद्धतीने ते झालेलं पुरण. तर असो, इकडे लगेच पुरण वगैरे म्हणजे थोडंसंच वाटून बाजूला ठेवून दिलं आणि आमटी टाकलेली फोडणीला. आमटीसाठी ना लसूण, खोबरं, कांदा याचं एकदमच सगळं एकत्र वाटण बनवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते फोडणीला घातलं. जिरे मोहरीचा तडका दिला आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीर काय आज नव्हती माझ्याकडे आणि कढीपत्ता जो होता तो दिलेला आहे. आणि आपलं घरचा काळा मसाला, काश्मीर लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळदी पावडर हे सगळं टाकलं, गोडा मसाला टाकला आणि त्यानंतर जे काही येळवणी काढून ठेवलेलं होतं ना ते दिलेलं आहे त्यामध्ये टाकून. आमटी मात्र एक नंबर खूप छान मस्त झालेली. येळवण्याची आमटी अशी लाल तिखटाची, हिरव्या मिरचीची, कशाची पण करा, पण माझे ना मला म्हणजे असं आमटी आमच्या घरामध्ये आवडते पण सगळ्यांना, त्यामुळे की काय काय माहिती आमटी मात्र खूप छान खूप भारी. अगदी 2 दिवस खाल्ली जाते, दुसऱ्या दिवशी पण दिवसभर राहते. तुम्ही बघितलं आमटीसुद्धा मी अगदी कढईभर अगदी गच्च भरून कढई आमटी बनवते. आमटी बनवताना जे तुम्हाला पांढऱ्या पांढऱ्या रंगाचं जे टाकलेलं तुम्हाला दिसलं ते दूध वगैरे दुसरं काय दुधावरची साई क्रीम वगैरे तसलं काही टाकलेलं नाही. तर जी काही हरभरा डाळ ठेवलेली येळवण म्हणजे आमटीसाठी बघा आपण बारीक करून हरभरा डाळ म्हणजे टाकतो त्यामध्ये, तर ती हरभरा डाळ होती मिक्सरला पाणी टाकून मी फिरवून घेतली, पण त्याचा रंग बदलला, पांढरा दिसतोय की अंधारामध्ये कॅमेऱ्यामध्ये ते पांढरा रंग त्याचा दिसतोय, त्याच्यामुळे ते असं क्रीम वगैरे दुधाची साई वगैरे टाकल्यासारखं ते तुम्हाला दिसत असेल, तर तसं काही नाही, ती हरभरा डाळ मी बारीक करून टाकलेली होती. तर आता इकडे बघितलं आमटी झाली, फोडणीला घातली, बारीक गॅसवर एका बाजूला ठेवून दिली आणि लगेच इकडे ना कुरडई तळून घेतल्या. पापड तळायला आता म्हणजे वरती होते पोटमाळ्यावर, त्यामुळे पापड काही घेतलेच नाही आहेत. तर भज्याचं पीठसुद्धा ना पटकन मळून घेतलं. कांदे तर मी खूप म्हणजे सुरुवातीलाच कांदे घेऊन ठेवलेले की आपल्याला भजे बनवायचे आहेत, कांदा भजी. पण नको बनवू बनवू की नको बनवू की नको असा विचार करत चला 2 कांदे चिरले, पटकन असं बेसन पीठ त्यामध्ये टाकलं, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि मीठ टाकलं, सोडा टाकला, जरासं ओवा टाकला, जिरे टाकले आणि पटकन भजेसुद्धा बनवून घेतले. म्हणजे भजे बनवले तर मग पुरणपोळीची थाळीसुद्धा कंप्लीट वाटते, तर त्यामुळे ते भजेसुद्धा पटकन असे बनवून घेतले. साहेब असले ना मग साहेबांना भजे वगैरे बनवायला दिले ना, बनवतात ते, खरंच सांगतात ताई ना, पण आज ते पण नव्हते घरी. तर चला म्हणजे संध्याकाळचे ते घरी नसतात ताई ना, कामाला जातात. तर चला इकडे ना लगेच भजे बनवले, मुलींसाठी फक्त थोड्या पोळ्या बनवल्या आणि त्यांना जेवायला घातलं. पहिलं आधी म्हटलं मुलींना जेवायला घालते आणि नंतर बाकीचा जो काही स्वयंपाक आहे ते आवरून घेते. इकडे मुली बघू शकता, ह्या नेहमी ठरलेल्या जे काय दरवर्षीच असतात, त्याच्यातल्या 1-2 इकडे तिकडे होतात. दरवर्षी ठरलेल्या ह्या मुली आपल्या शेजारच्या आजूबाजूच्या येतातच आणि सगळ्यांच्या घरी ते फिरत असतात. मुलींची या मज्जा असते या दिवशी जेवायला. एखाद्याच्या घरी जेवण पूर्ण असं करतात, एखाद्याच्या घरी करत नाही आहेत. मग फुल पूर्णपणे त्यांना पण जेवायला खूप लोड होतं, म्हणजे नाही का पोट भरतं. पण एखाद्याच्या घरी कमी, एकाच्या घरी नाही जेवत असं करतात.
तर जरा असं लवकर जेवण आवरून त्यांना जेवायला दिलं की मग पोटभर जेवतात. त्यांच्यासाठीच जेवण बनवायचं, त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा. आणि जर त्यांनी जर नाही खाल्ला तर मग आपल्याला वाटतं अरे बापरे पोरी जेवल्याच नाही आहेत, मग असं होतं. म्हणून जरा असं लवकर आवरलं आणि त्यांना पटकन असं जेवायला घातलं, तरीही थोडं थोडं जेवल्या होत्या. तर असू द्या. मुलींना जेवायला घालताना मात्र ना ताईनं म्हणजे ज्यावेळेस देवीला नैवेद्य दाखवतो, मुली जेवण करतात त्यावेळेस ना अगरबत्ती धूप पुन्हा लावायचा आहे. आणि दिवा तर असतोच लावलेला, पण अगरबत्ती वगैरे पुन्हा लावायची. मुलींचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर त्यांना एक एक पुस्तक, एक फळ, त्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. आणि हे प्रत्येकीला हळदी कुंकू लावून ते त्यांच्या हातामध्ये त्यांना द्यायचं आहे. आणि आज त्यांचा मान आहे, आज त्यांच्या पाया पडायला अजिबात विसरायचं नाही. तर प्रत्येकीच्या पाया पडायचं आहे आज ताईंनो.
काय झालं? ती म्हणते आयुष्यमान भव. तुमची टाकी भरली. बाळा मोटर बंद भरू दे.
तर मुलींचं बघितलं कशा आशीर्वाद देतात ते, तर असू द्या, आशीर्वादच घ्यायचा असतो म्हणूनच पाया पडायचं असतं. तर चला यानंतर आता मुली गेल्या आणि मग मी माझी राहिलेली जी काही कामं आहेत ती रात्री मला 12 वाजलं सगळं आवरायला. तर असं हे असं चालायचंच बघा एखाद्या दिवशी. तर हे मुली चाललेल्या आहेत, यांना माहिती आहे पहिल्या दिवसापासून, म्हणजे जसं आपलं जो यूट्यूब चॅनल चालू केले ना तेव्हापासून त्यांना माहिती आहे माझे व्हिडिओ वगैरे आहेत, त्यामुळे काही नाही बिनधास्त व्हिडिओ शूट वगैरे कॅमेऱ्यासमोर बिनधास्त आहेत. बघा कशा बाय बाय करतायत. तर चला, आणि आजकाल असं कोणीच राहिलं नाही आहे की कॅमेऱ्याला घाबरतंय, कॅमेऱ्याला लाजतंय. प्रत्येकजण कॅमेऱ्यासमोर असतोच, कोणत्या नाही कोणत्या म्हणजे कुठं नाही कुठं तरी असतंच बघा कॅमेऱ्यासमोर. तर त्या पद्धतीनं चला या निघाल्यात, बाय करते आणि माझ्यासुद्धा व्हिडिओचा इथंच एंड करते, कारण की घरामध्ये किचनमध्ये सगळं पूर्ण घर खूप पसारा आणि सगळं आवरायचं पण होतं, त्यामुळे व्हिडिओचा इथेच करते एंड. बाय सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री.